सर, सी वोटरनी सी एबीपी माझा आणि सी वोटरनी मिळून एक सर्वे केलेला आहे राज्यभरात लोकसभेच्या अनुषंगाने. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला जवळपास सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळताना दिसत आहेत आणि भाजपच्या जागा कुठेतरी कमी होत आहेत. म्हणजे कसं बघता म्हणजे हा सर्वे तुम्ही?
नाही, मी प्रत्येक सर्व्हेचा सन्मान करतो, पण ए वोटर असो, बी वोटर असो, सी वोटर असो, डी वोटर असो, ई वोटर असो का झेड वोटर असो, हे लक्षात ठेवा, फक्त मोदीजींची हवा आहे. जनतेने ठरवून टाकलेलं आहे मोदीजींनाच वोट द्यायचे. त्यामुळे लोकसभेमध्ये आम्ही चाळीसच्या पार जाणार म्हणजे जाणारच. आम्ही चाळीसच्या पार जाणार म्हणजे जाणारच.
जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में।